नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आज आपण नफा तोटा या टॉपिकमधील एक महत्त्वाचा भाग, सुरुवातीचा बेसिक भाग, सूत्र न वापरता एकदम सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. पहा प्रश्न काय आहे, एका पुस्तक विक्रेत्याने काही पुस्तके 2520 रुपयास विकली म्हणते ते बरं का, विकली म्हणजे विक्री झाली त्याची, विकली तेव्हा त्याला 20% नफा मिळाला. 20% नफा मिळाला. नफा हा टक्क्यात असतो, तो किती पैकी असतो, 100 पैकी असतो. नफा 20% नफा मिळाला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? अशा वेळेस सुरुवातीला खरेदी किंमत पहा बरं का, खरेदी किंमत 100 रुपये मानायची. खरेदी किंमत जर 100 रुपये मानली त्याच्यावर किती टक्के नफा होतोय पहा, 20% नफा. 20% नफा म्हणजे 100 अधिक 20 120 रुपये त्याची काय झाली पहा, विक्री झाली, विक्री. मग कोणत्याही सूत्राचा वापर न करता खरेदी खाली खरेदी बा, खरेदी खाली खरेदी, विक्री खाली विक्री मांडायची. आणि 100 रुपये खरेदी असताना विक्री झाली पहा 120 रुपये. 100 रुपये खरेदी असताना विक्री किती झाली 120 रुपये. तर 2520 रुपये विक्री असताना, 2520 रुपये विक्री असताना खरेदी किंमत किती, तिरकस गुणाकार करायचा पहा. मग काय करता येईल तुम्हाला पहा इथं एकदम सोप्या पद्धतीनं, x is equal to पहा 100 गुणिले 2520, 100 गुणिले 2520 छेद चलाबरोबर जी संख्या असते, x बरोबर जी संख्या असते, जी खरेदी किंमत काढणार आहे ती आपण चलाबरोबर जी किंमत असते ती नेहमी छेदामध्ये असते, लक्षात ठेवा, भागिले असते. शून्याला शून्य कॅन्सल झाला, लगेच तुम्हाला कळतंय इथे 12ने भाग जातोय, 12ने भाग जातोय, कसा जातोय पहा, 12 1 12, 12 दुने 24, एक उरला, झाले की ते आपला एक उरला तर 12 झाले, मग 12 1 12 आणि म्हणून 100 गुणिले 21 बरोबर 2100 किंवा 2100. उत्तर ऑप्शन क्रमांक 3. असे एकदम सोप्या पद्धतीने कोणत्याही पद्धतीचे सूत्र न वापरता कन्सेप्टनुसार आपल्याला पुढे जाता येईल. धन्यवाद.